तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची खुशखबर आणि एक महत्त्वपूर्ण अपडेट बातमी समोर आलेली आहे. तमाम ज्या पण माता बहिणींनी लाडक्या बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे, ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल आहे, ज्यांना पैसे मिळालेले आहेत आणि ज्यांना पैसे मिळालेले नाही आहेत, जवळपास सगळ्याच बहिणींसाठी ही खुशखबर आलेली आहे. तर बघा, जी काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट आलेली आहे, तर ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे तमाम माता आणि बहिणींसाठी. तर लाडक्या बहीण योजनेची जे काही पैसे आहेत, जी काही रक्कम आहे, तर ती सव्वीस तारखेला तुमच्या बँक खात्यात पडणार आहे. ठीक आहे, हे बाकीच्या बहिणींना माहिती आहे, परंतु याच्यामध्ये महत्त्वाची अपडेट अशी आहे की लाडक्या बहीण योजनेची रक्कम उद्यापासून, महत्त्वाचं म्हणजे अठरा जानेवारीपासून या ठिकाणी टप्प्याटप्प्याने तुमच्या बँक खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे सर्व प्रोसेस पूर्ण झालेली आहे. पैसे वाटप संदर्भात लाखो रुपयांची वाटप आणि जवळपास दररोज या ठिकाणी पाच ते सहा जिल्ह्यांचे रोज पैसे पाठवले जाणार आहे. त्या संदर्भात ही अपडेट समोर आलेली आहे. तर सर्व बहिणींसाठी खुशखबर आहे. नेमकं पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये, तुमचा जिल्हा कोणता आहे आता ते तुम्हाला पाहायचं आहे. दररोज सहा सहा जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवले जाणार आहे. सव्वीस तारखेपर्यंत सर्व पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होतील. तर या ठिकाणी पोस्टाच्या खात्यातच पैसे येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तारखेला पैसे येतील, उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे आणि किती येणार आहे, सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओच्या आत मी सांगणार आहे. तर सर्व निर्णय झालेला आहे, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून या ठिकाणी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, ज्या पद्धतीने या ठिकाणी निर्णय घेतले जात आहे, ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी शासनाला प्रतिसाद दिलेला आहे लाडक्या बहिणीचा, त्याच पद्धतीने शासनाने सुद्धा तुम्हाला पैशांच्या बाबतीत वेळोवेळी हप्ते आतापर्यंत दिलेले आहेत. फक्त काहीच बहिणी की त्या नाराज झालेल्या आहेत. आता त्यांना पैसे कधी मिळतील, ज्यांना पैसे मिळालेले नाही आहे काहीच, ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि उद्या कोणत्या ठिकाणी, कोणत्या जिल्ह्यामध्ये, किती वाजता, कोणत्या कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहे, किती येणार आहे, ते मी तुम्हाला आता सांगायला सुरुवात करतो. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर या ठिकाणी आम्ही जर फॉर्म भरलेला आहे आता, तर आम्ही डबल फॉर्म भरू शकतात का? आता काहींचा फॉर्म रद्द झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते त्यांना कळालेलं नाही आहे. तुमचा फॉर्म रद्द झालं किंवा तुम्हाला पैसे भेटतील का नाही हे तुम्ही कसं चेक करू शकता ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता बँकेमध्ये तुम्हाला काय काम करायचं आहे, सर्वप्रथम सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या पण माता बहिणींना या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे अगोदरचे हप्ते कंटिन्यू भेटलेले आहे आणि ज्या बहिणींना भेटलेले नाही आहे, असं नाही की जर तुम्हाला अगोदरचे हप्ते भेटलेले नाही आहे तर समोरचा हप्ता भेटणार नाही आहे, तुम्हाला पैसे भेटतील तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल तर. परंतु त्याच्यामध्ये नवीन या ठिकाणी दोन नियम काय ॲड झाले ते मी तुम्हाला आता सांगून देणार आहे. आता बघा, सगळ्यात अगोदर लाडक्या बहीण योजनेचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो कोणाकोणाला उद्या भेटणार आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा, ज्या पद्धतीने बातमी समोर आलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला बातमी देतोय.
ही ऑफिशियल आणि रिअल अपडेट आहे. आता बघा, सव्वीस तारखेला पंधरा तारखेच्या पुढं आणि सव्वीस तारखेच्या आत म्हणजे पंधरा ते सव्वीस तारखेपर्यंत लाडक्या बहीण योजनेच्या जे काही या ठिकाणी रक्कम आहे ती सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे उद्यापासूनच या योजनेला या ठिकाणी याचा या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे उद्यापासूनच हप्त्यांची यायला सुरुवात होईल, पैशांची वाटप सुरू झालेली आहे. लाखो बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत उद्या. त्या कोणकोणत्या बहिणी ते मी तुम्हाला आता डायरेक्टली सांगतो. तर बघा, ज्या बहिणींना अगोदर पैसे मिळालेले आहेत, रेग्युलर हप्ते ज्यांना मिळालेले आहेत, अशा बहिणींना कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, आता बघा या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की आपल्या याच्यात टोटल छत्तीस जिल्हे आहेत. ठीक आहे, आता छत्तीस जिल्ह्यांपैकी सहा सहा जिल्ह्यांची या ठिकाणी काउंटिंग आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये गॅप पण असू शकतो. आता रविवार जर आला तर मग रविवारी पैसे येऊ शकत नाही का, तर रविवारच्या ऐवजी सोमवारी पैसे येतील. आता बघा, मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून देतो की तुम्हाला आताचा जो काही हप्ता आहे तो पंधराशे रुपये भेटणार आहे, एकवीसशे रुपये जो काही हप्ता आहे तर तो तुम्हाला मार्चनंतर भेटणार आहे. सर्व बहिणींनी हे लक्षात घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाची म्हणजे ज्या बहिणींचा फॉर्म अप्रुव्हल आहे आणि कोणाचा या ठिकाणी कोणाला पैसे भेटतील ते कसं ओळखायचं. बघा, तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, तुम्हाला अगोदर जर कंटिन्यू या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत तर तुम्हाला आता पैसे मिळतील. तुमचा फॉर्म रद्द झाला किंवा नाही ते कसं चेक करायचं ते मी तुम्हाला आता सांगतोय. बघा, तुम्हाला अगोदरचे हप्ते रेग्युलर भेटलेले असतील तर हा सुद्धा हप्ता तुम्हाला रेग्युलर भेटल. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जर तुमचा फॉर्म या ठिकाणी बाद झालेला असेल तर तुम्हाला हप्ते पण भेटणार नाही आहेत आणि तुम्हाला कुठलाही योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. आता योजनेचा लाभ ज्यांना या ठिकाणी पी एम किसान, आता भरपूर जे काही महिला आहेत तर त्यांना शेतीचं जे काही उत्पन्न आहे, आता त्यांच्या शेतीमध्ये सरकारने योजना काढलेल्या आहेत, मग त्या जर योजनेचा तुम्ही लाभ घेताय तर तुम्हाला इथं लाभ भेटणार नाही आहे मग, कारण शासनाच्या तुम्ही दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आहे. आता समजा तुमचे मिस्टर जर या ठिकाणी सरकारी योजनेचा लाभ घेताय, शेतकरी असतील तर तुम्हाला इथं या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. अशा पण भरपूर या ठिकाणी योजना आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे संजय गांधी योजनेचा भरपूर या ठिकाणी महिला लाभ घेत आहे. मग तुमचं असं पण असेल तर तुमचा फॉर्म रद्द होईल, तुम्हाला पैसे भेटणार नाही आहे. मग तुमचा हप्ता इथून थांबेल, तुम्हाला येणारच नाही आहे. आणि तुम्ही मग कमेंट करसाल की सर माझा हप्ता आला नाही. मग या गोष्टीमुळेच तुमच्या फॉर्मची पूर्णपणे छाननी झालेली आहे. सांगायचा मुद्दा एकच आहे की तुमच्या फॉर्मची पूर्णपणे छाननी झालेली आहे. तुमचा फॉर्म जर रद्द झाला तर तुम्हाला पैसे येणार नाही आहे. भरपूर बहिणींसोबत हा सीन झालेला आहे. मागच्या महिन्यापासूनच भरपूर बहिणींना पैसे आलेले नाही आहे. त्याच्यामुळं ज्यांचा फॉर्म योग्य असेल त्यांनाच पैसे कंटिन्यू येतील इथून, आणि ज्यांचा नसेल त्यांचा फॉर्म रद्द झालेला आहे त्यांना पैसे येणार नाही आहे. हे क्लिअर झालं. याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पैसे कोणाला येतील उद्या आणि किती येतील, तर उद्या तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये डिपॉझिट केले जाणार आहे. अठरा जानेवारीची ही अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा निर्णय आहे. पंधराशे रुपये डिपॉझिट होतील आणि मागच्या महिन्याचे पंधराशे असे दोन हजार या ठिकाणी हजार म्हणजे जवळपास या ठिकाणी हे पंधराशे आणि वरचे हजार म्हणजे दोन हजार आणि हजार असे टोटली तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत.
आणि ज्यांचे त्याच्या अगोदरसुद्धा बाकी असतील तर त्यांना टोटल या ठिकाणी पैसा दिला जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काहींना चार हजार पाचशे रुपये दिले जाणार आहे ज्यांचे अगोदर बाकी आहे त्यांचे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी दोन हजार पंचवीस असं तुम्हाला चार हजार पाचशे रुपयाचा हप्ता भेटणार आहे. आता कोणाकोणाला कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटेल ते मी तुम्हाला सांगून देतो. तर बघा, याच्यामध्ये जिल्ह्यांचे जे काही नावं आहेत, आता उदाहरणार्थ जे काही जिल्हे आहेत, उदाहरणार्थ पुणे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे नगर, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे कोल्हापूर, आता महत्त्वाचं म्हणजे नागपूर. आता असे जे काही जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पैसे येण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण जो काही मेन मुद्दा आहे तिथं जास्त बहिणींनी अर्ज केलेला आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे काही बहिणी अशा आहेत की भरपूर पुण्यामधून असो, मोठमोठे जे काही जिल्हे तिथं त्यांचे अर्ज अपात्र केलेले आहेत, अशा बहिणींना पैसे लवकर मिळतील त्या एरियामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे गिफ्ट संदर्भात अपडेट नाही आहे. तर उद्याचे जे काही जिल्हे आहेत तर ते लक्षात घ्या, मोठे मोठे जिल्हे आहेत, मोठ्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये रक्कम येईल, फॉर्म अप्रुव्हल असेल, संपूर्ण प्रोसेस ओके असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील, अन्यथा पैसे भेटणार नाही आहे. हे सर्व बहिणींसाठी एक न्यूज आहे, अपडेट आहे आणि बातमी आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि याच्या पुढं तुम्हाला वेळोवेळी पैसे येत राहणार आहे, शासन पैसे पाठवल तुम्हाला या ठिकाणी सहा सहा या ठिकाणी जिल्ह्यांची काउंटिंगनुसार तुमचं वेळनुसार पैसे बँक खात्यामध्ये डिपॉझिट होत राहतील. आता सर्व काही तुमच्या लक्षात आलं असेल, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते लक्षात घ्या. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला अगोदर किती हप्ते भेटलेले, तुम्हाला मागच्या महिन्यात हप्ता भेटला किंवा नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. अगोदर किती पैसे मिळालेले आहेत, फॉर्म अप्रुव्हल आहे का, किती हप्ते मिळाले, सर्व काही कमेंटमध्ये सांगा. काही डाऊट वाटत असेल, अडचण वाटत असेल तर तुम्हाला रेग्युलरली हप्ते भेटतील. महत्त्वाचं म्हणजे सर्व पोस्टाच्या बँकेत असो, एस बी आयला असो किंवा कुठली H D F C bank असो किंवा बडोदा असो, कुठल्याही बँकेमध्ये तुम्हाला पैसे भेटून जातील. पैशांसंदर्भात असं नाही की पोस्टाचंच खातं लागेल, फक्त तुमचं आधार सीडिंग पाहिजे, तात्काळ पैसे खात्यात जमा होतील. आणि जवळपास टायमिंग कुठलाही नाही आहे की बारा वाजता जमा होईल किंवा तीन वाजता. पैसे पाठवले ते सर्व्हरनुसार तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होत राहतील. I hope video लक्षात आला असेल. ही सर्व माहिती ऑफिशियली आदितीताई तटकरेंनी दिलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटला विचारा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.